Hello hello hello, good morning तुम्हा सर्वांना. खूप रात्री आम्हाला उशीर झाला, तर आम्ही काय व्हिडिओ काय बनवली नाही आणि येऊनसुद्धा खूप आम्हाला शोधावी लागली रूम आणि एक रूम इथे मिळाली. इकडे या लॉजवरती एक रूम आम्हाला मिळाली. आम्ही आता फ्रेश झालो आणि आपण आता दर्शनाच्या लाईनीला जाणार आहोत. तर चला आपण आता घृष्णेश्वराचं दर्शन घेऊया आणि अजून एक आपलं ज्योतिर्लिंगाचं आपलं पूर्ण होऊन जाईल. तर चला.
नहीं चढ़ाने दिया दीदी तो पैसा नहीं देना, हमारे पोरी झूठ नहीं बोलेंगे भैया.
तर सकाळी लाईन लावली होती आणि आपलं आपल्या ह्या घृष्णेश्वराचं दर्शन झालेलं आहे. माझ्या मागे तुम्ही मंदिर बघताय. इथे आतमध्ये मोबाईल चालत नाही. मोबाईल आपल्याला लॉकरमध्ये ठेवावे लागतात. तसं आम्ही लॉकरमध्ये ठेवले होते, त्यामुळे आतलं काहीच आपल्याला शूटिंग वगैरे काही नाही आहे. आम्ही बाहेर आल्यानंतर मोबाईल घेऊन आलो आहे आणि हा व्हिडिओ बनवती आहे. पण खूप छान दर्शन होतं आहे. अगदी आतमध्ये जाऊन तुम्हाला आपल्या शिवलिंगावरती दर्शन घेता येते, माथा टेकवता येतो आहे. तर खूप छान दर्शन झालेलं आहे इकडे आपलं घृष्णेश्वराला. मी थोडंसं मंदिर समोरून दाखवायचा प्रयत्न करते. तर हे आहे आपल्या मंदिरचं शिखर. आणि इकडे असं फोटोशूट चालू आहे. इकडे सगळ्यांचा फोटो काढायचे बाहेरून. हे आहे मंदिरचा गेट, ही आहे गर्दी. इथून एंट्री होते मंदिरात जाण्यासाठी. तर दर्शन करून झाल्यावरती आता वेळ झालेली होती आपल्या पोटपूजेची. तर त्यासाठी इथे आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो होतो आणि मुलांना पण भूक लागली होती. तर मुलांनी मस्तपैकी इथे पुरी भाजी आहे, त्या पुरी भाजीचा मस्त असं आस्वाद घेतला आहे.
बसून बसून सगळ्यांची झोप झाली एक. आता पोचतो आम्ही थोड्या वेळात. हा फक्त एकच नाही झोपत आहे, गाडी चालवणार. हा इकडे तर झोपूनच असतो. प्रणव ऐकर, प्रणव प्रणव तो झोपाळ आहे, झोपाळू आहे. तर पोचतो आता आम्ही थोड्या वेळातच, एक 8-9 किलोमीटर राहिलं आहे. तर बघूया त्र्यंबकेश्वरला आता पोचतो आपण. अच्छा, अरे मी तुम्हाला सांगितलंच नाही ना आपण त्र्यंबकेश्वरला चाललो आहे ते. तर आता आपण त्र्यंबकेश्वरला आहोत आणि 8 किलोमीटर आहे आता, म्हणजे आपले 3 ज्योतिर्लिंग कंप्लीट होत आहेत.
लाईन लागली की काय?
तर आम्ही आता पोचलो आहे त्र्यंबकेश्वरमध्ये, आणखीन चाललो आहे लाईन लावायला. खूप लाईन आहे बोलतायत, 4 तास लागणार दर्शनासाठी. तर बघूया किती वेळ लागतोय आणि मोबाईल मेन म्हणजे अलाव आहे की नाही ते पण बघूया, कारण आपल्या घृष्णेश्वरमध्ये अजिबात मोबाईल अलाव नव्हते. मग तसंच आहे, बघूया आता काय होतं ते. हे आहे आपलं त्र्यंबकेश्वर मंदिर आणि आपण आता इकडे चाललो आहे दर्शनासाठी.
पता कल हम आ रहे थे यार ट्रेन में, पता एक छोटा सा बेबी लिए हुए थे।
तर फायनली आपण लाईनीमध्ये उभे राहिलो आहेत. आणखीन रांग भलीच्या भली मोठी दिसती आहे. खूप आपण मंदिरापासून खूप अंतरावरती लाईन होती, तर आम्ही तिथून लाईन सुरू केलेली आहे आणि हळूहळू मंदिराच्या दिशेने आम्ही जात होतो. बघताय तुम्ही हा किती मोठा जनसमुदाय इथे आपल्याला दिसतोय. खूपच गर्दी होती दर्शनासाठी.
लाईन लावून 5 तास झाले, 5 तास अजून दर्शन नाही झालं. तर पूर्ण एक 5.5-6 तासानंतर इथे दर्शन झालेलं आहे आपला त्र्यंबकेश्वरचं. खूप गर्दी होती, आणखीन खूप उशीरही झाला, खूप अजूनही गर्दी आहे. मी दाखवते आणि इथला बाहेरचा आवाराचं शूटिंग करायला आपल्याला भेटलंय तर ते करते. इथे आपल्याला शिव पार्वतीचं इथे प्रतिमा आपल्याला दिसती आहे आणि ही जागा आहे इकडे आपल्याला ध्यान करण्यासाठी जागा बनवली आहे. ध्यान मंडप आहे हा. इकडे इथे ध्यान केलं जातं, तर याला कैलास राणा ध्यान मंडप असं म्हटलं जातं. ह्या मंडपला खूप छान मंडप आहे. इकडे बसून लोक ध्यान करू शकतात, त्यासाठी ते बनवलेलं आहे. आणि खूप अशी सुंदर अशा प्रतिमा इकडे शंकराच्या लावलेल्या आहेत, खूप सुंदर. हे बघा, हे दोघे सुद्धा आपले शंकर पार्वती सुद्धा इथे ध्यानस्थ बसलेले आपल्याला दिसत आहेत. हे तिकडचंच आहे गंगा गोदावरी मंदिर. तर इकडे आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. हे ठिकाण आहे जिथे आपला कुंभमेळा भरला जातो. तीर्थराज कुशाव्रत त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट. हे कुंड आहे.
अशा पद्धतीने आपण आपलं जे तीर्थक्षेत्र करायचं आपण योजलं होतं ते पूर्ण केलेलं आहे आपण. आणि आपण 3 ज्योतिर्लिंग कंप्लीट केलेली आहेत या पिकनिकमध्ये. खूप वेळ झाला, आता जेवलो आम्ही आणि आता निघालो आहे मुंबईच्या दिशेने. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. आणखी तुम्हाला आमची तीर्थस्थानं कशी वाटलं तुम्हीसुद्धा नक्की जा. फक्त सुट्टी दिवशी जाऊ नका, बाकीच्या वेळेला एवढी गर्दी नसते. कारण मी ह्याच्या अगोदरसुद्धा त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकर केलं होतं. घृष्णेश्वर माझं नव्हतं झालं, ते ह्या वेळेला खूप छान प्रकारे मला घृष्णेश्वरचं दर्शन झालेलं. आणि त्र्यंबकेश्वरला कमीत कमी 6 तास लाईन आणि भीमाशंकरला 4.5 ते 5 तास लाईन होती. तर हे सुट्टीमुळे झालेलं आहे, पण खूप छान. आणखीन असंच आपले 12 ज्योतिर्लिंग करायचा आपला विचार आहे, त्यातल्या आता बऱ्यापैकी झालेले आहेत माझे. तर पुन्हा भेटूया आपण एक नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.